जय महाराष्ट्र मित्रांनो, आपण आज पाहणार आहोत शिवसेनेची मूळख मैदानी तोप, ज्यांच्याकडे आज महाराष्ट्रातला नव्हे तर सबंध देशामधला सर्वात निष्ठावान चेहरा म्हणून ओळखलं जातं, अर्थातच सौ दाऊद एक राऊत संजय राऊत यांच्याबद्दल. मित्रांनो, आपण जर कडवट निष्ठावान शिवसैनिक असाल तर नक्कीच हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघाल. शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरेंचा आणि शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचा निष्ठावान शिवसैनिक म्हणून ज्यांच्याकडे आज आदराने पाहिलं जातंय, अशा या व्यक्तिमत्वाबद्दलची सगळ्यात मोठी घडामोड. शिवसेना नेते आणि विद्यमान राज्यसभा खासदार संजय राऊत. महाराष्ट्रातल्या राजकीय इतिहासातील निष्ठावान आणि कडवट चेहरा म्हणून ओळखला जाणारा हा महाराष्ट्राचा वाघ. मित्रांनो, निष्ठा म्हणजे संजय राऊत, कडवट शिवसैनिकांची अखंड लढाई. राजकारणामध्ये सत्ता येते जाते, चेहरे बदलतात, विचारांवरती तडजोड होते, मात्र काही व्यक्ती अशा असतात की त्या काळाच्या प्रवाहातही आपली ओळख, निष्ठा आणि विचारांची धार बोतट होऊ देत नाहीत. शिवसेनेच्या इतिहासामध्ये अशीच एक ठळक, आक्रमक आणि निष्ठावंत व्यक्ती म्हणजे खासदार संजयजी राऊत. आज निष्ठा या शब्दाचा अर्थ शोधायचा झाला तर अनेक शिवसैनिकांच्या ओठांवरती एकच नाव उमटतं, अर्थातच संजयजी राऊत. कडवटपणा हा स्वभाव नव्हे तर तो संघर्षाचा परिणाम म्हणजे संजय राऊत. संजय राऊत यांच्याबद्दल महत्त्वाची वक्तव्य आपण पाहिली आहेत. शिवसेना प्रमुखांनी ज्या शिवसेना नेत्याला संजय राऊतांना एकविसाव्या वर्षी सामनासारख्या महत्त्वाच्या वर्तमानपत्रावरती संपादक म्हणून नेमलं, तो व्यक्ती किती राजकारणाचा बलाढ्य व्यक्ती असेल हे आपण विसरता कामा नये. सामनाची संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर संपूर्ण देशामध्ये जागतिक पातळीवरती नोंद व्हायची. त्या सामनाच्या संपादकपदी अवघ्या एकविसाव्या वर्षी संजय राऊत यांची शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी नियुक्ती केली आणि हा धगधगता अंगारा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, देशाभरामध्ये फुलत निघाला आणि आजही शिवसेनेच्या सामना या संपादकपदी संजय राऊत आपली भूमिका अतिशय व्यवस्थितपणे पार पाडताना सर्वांना दिसून येत आहेत. संजय राऊत यांना अनेकदा कडवट, आक्रमक, वादग्रस्त अशी बिरुदे दिली गेली, पण हा कडवटपणा नेमका आला कुठून हे समजून घेणं तितकंच महत्त्वाचे आहे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या विचारांवरती वाढलेला, शिवसेनेच्या प्रत्येक आंदोलनामध्ये सहभागी झालेला हा नेता शब्दाने इतकाच कृतीतही आक्रमक राहिला. शिवसेना म्हणजे फक्त पक्ष नाही तर एक विचारधारा आहे हे राऊतांनी कायम ठासून सांगितलं. शिवसेना प्रमुखांचा विश्वासू शिलेदार म्हणून संजय राऊत हे बाळासाहेब ठाकरेंचे अत्यंत जवळचे विश्वासू सहकारी होते. सामना या शिवसेनेच्या मुखपत्राच्या माध्यमातून त्यांनी बाळासाहेबांचे विचार घराघरात पोहोचवले. सामना केवळ वृत्तपत्र नव्हते तर ते शिवसेनेचे रणशिंग होते. त्या रणशिंगाचा आवाज धारधार ठेवण्याचं काम आजही संजय राऊत प्रामाणिकपणे करत आहेत. सत्ता गेली पण निष्ठा मात्र आजही हृदयामध्ये तशाच प्रकारे ठासून भरल्याचं संजय राऊतांकडे पाहिलं जातंय.
दोन हजार बावीस नंतर शिवसेनेमध्ये मोठा राजकीय भूकंप झाला. पक्षात फूट पडली, सत्तेचा खेळ रंगला गेला. अनेक जुने चेहरे वेगवेगळ्या वाटांना गेले. संजय राऊत मात्र आजही कायम शिवसेनेशी इमान राखून आहेत, ठाकरेंशी निष्ठा राखून आहेत. अनेक लोकांनी गद्दारी केली, शिवसेना सोडली गेली, शिवसेनेशी गद्दारी करून पळून गेले आणि मोठी मोठी पदं उपभोगली गेली. परंतु ठाकरेंचा आवाज मात्र ते कधी होऊ शकले नाहीत. उद्धव ठाकरेंचा शिवसेना प्रमुखांचा आवाज एकच राहिले, ते म्हणजे संजय राऊत. ईडीची चौकशी, अटक, कारावास हे सगळे सहन करतानाही त्यांच्या भूमिकेत बदल झाला नाही. मी झुकेन पण विकणार नाही ही भूमिका त्यांनी केवळ बोलून नव्हे तर जगून दाखवली. शब्द हेच शस्त्र. संजय राऊत यांची सर्वात मोठी ताकद म्हणजे त्यांचे शब्द. संसदेमध्ये असो, पत्रकार परिषदेत असो किंवा सामनामधील लेख असो, त्यांचा प्रत्येक शब्द राजकीय भूकंप घडवण्याची क्षमता ठेवतो. विरोधकांना टोला लगावताना ते कुठलीही भीड बाळं ठेवत नाहीत. भाजप असो किंवा शिंदेगट असो, राऊतांनी प्रत्येकावरती निर्भीडपणे टीका केली हे आपण विसरता कामा नये. शिवसैनिकांचा आवाज संजय राऊत हे केवळ खासदार नाहीत, ते शिवसैनिकांचा आवाज आहेत. रस्त्यावरचा शिवसैनिक जे बोलू शकत नाही ते संसदेमध्ये, माध्यमामध्ये राऊत बोलतात. त्यामुळेच त्यांच्यावर किती टीका झाली तरी शिवसैनिकांच्या मनात त्यांच्याविषयी आदर कायम आहे. विरोधकांचा रोष पण जनतेचा विश्वास. राऊतांवरती सातत्याने आरोप झाले, त्यांच्या विधानावरती वाद निर्माण झाले, मात्र एक गोष्ट निर्विवाद आहे, त्यांनी कधीही आपली भूमिका बदलली नाही. विरोधकांचा रोष वाढत गेला पण त्यांच्या पाठीराख्यांचा विश्वास मात्र अधिक घट्ट होत गेला. उद्धव ठाकरेंयावरती जेव्हा जेव्हा राजकीय हल्ले झाले तेव्हा संजय राऊत ढाल बनून उभे राहिले. अनेकदा उद्धव ठाकरे शांत राहिले पण राऊत बोले बोलत राहिले. हा आक्रमक शांत संयोजनच ठाकरे राऊत जोडीची ताकद ठरल्याचं आपणासमोर दिसत आहे. निष्ठा म्हणजे व्यवहार नव्हे, ती मूल्य आहे. आजच्या राजकारणामध्ये निष्ठा ही व्यवहाराची गोष्ट झाली आहे. कोण किती देतो, कोण किती सत्तेत ठेवतो यावर निष्ठा ठरते. पण राऊतांनी दाखवून दिले की निष्ठा ही मूल्य आहे, ती सौदा नाही. सत्ता गेल्यावरही जो सोबत राहतो तोच खरा निष्ठावंत असं दिसते. उद्या राजकीय समीकरणे बदलतील, सत्ता पुन्हा येईल किंवा नसेलही, पण इतिहास जेव्हा या काळाकडे पाहिल तेव्हा एक गोष्ट नक्कीच नोंदवेल, शिवसेनेच्या कठीण काळामध्ये संजय राऊत ठाम उभा राहिला. संजय राऊत सर्वांना आवडतीलच असे नाही. त्यांची भाषा तीव्र आहे, शैली धारदार आहे, पण शिवसेनेसाठी, ठाकरे विचारांसाठी त्यांनी जे बलिदान दिलंय ते कोणीही नाकारू शकत नाही. म्हणूनच आज निष्ठेची व्याख्या करायची झाली तर एकच वाक्य पुरेसे आहे, निष्ठा म्हणजे संजय राऊत, एक कडवट पण खरा शिवसैनिक. मित्रांनो, म्हणजेच महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये आपल्या पक्षप्रमुखाशी, आपल्या पक्षाच्या अध्यक्षाविषयी जर कोणी राजकीय इतिहासामध्ये निष्ठा जपली असेल तर त्यांचं इतिहासामध्ये नक्कीच नाव अजरामर राहील, ते म्हणजे संजय राऊत. मित्रांनो, या सगळ्या राजकीय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये आजही शिवसेनेची सत्ता आणण्यासाठी संजय राऊत झगडतायत, उद्धव ठाकरेंच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतायत. त्यामुळेच महाराष्ट्रातला शिवसैनिक आजही ठाकरेंना सोडायला तयार नाही, या एकाच कारणामुळे.
मित्रांनो, आपणास काय वाटतंय? राज्याच्या या संपूर्ण राजकारणामध्ये उद्धव ठाकरेंनी ज्या प्रकारे संजय राऊतांना सांभाळलंय आणि संजय राऊतांनी ज्या प्रकारे उद्धव ठाकरेंना सांभाळले, या दोघांची मैत्री अजरामर राहील. आपण संजय राऊत यांच्याबद्दल एक कमेंट करा. शिवसेनेचा खरा निष्ठावान चेहरा म्हणून संजय राऊतांना आपण कसे मानता? आपल्या प्रतिक्रियांची आम्ही वाट पाहत आहोत. महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये संजय राऊतांचं स्थान तुमच्या मनामध्ये कुठे आहे? नक्कीच आपल्या प्रतिक्रिया द्या, त्यांची आम्ही वाट पाहत आहोत. मित्रांनो, धन्यवाद. पुन्हा एकदा नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत आपणा सर्वांना जय महाराष्ट्र. महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळामध्ये गेल्या तीन दिवसांपासून अतिशय नाट्यमय घडामोडी करत असतानाच अजित पवारांचा झालेला एक्झिट हा महाराष्ट्राच्या हृदयावरती अतिशय कित्येक वर्ष हा कोरणारा काळा दिवस असेल मित्रांनो. त्यानंतर महाराष्ट्राचं राजकारण बदललं, मात्र सुप्रीम कोर्टामध्ये अजित पवारांच्या आणि एकनाथ शिंदेच्या राष्ट्रवादी आणि शरद पवारांच्या पक्षाची आणि उद्धव ठाकरेंच्या एकनाथ शिंदेच्या पक्षाची सुनावणी. मात्र यावेळेस कोर्टाने शिंदे गटाचा तरुण टाकला प्रत्यक्ष कार्यक्रम. शिंदे गटाचा गेम तसम सरोदे यांनी निकाल आधीच सांगून टाकल्यानं राजकीय वर्तुळामध्ये उडाली खळबळ. उद्धव ठाकरे यांच्या विजयाचे शिक्कामोर्तब. तर महाराष्ट्रामध्ये ठाकरेंचा वर्चस्व कसा राहणार? जाणून घेऊया महत्त्वाची अपडेट. शिंदेगट संपूर्णपणे झोपवला तर उद्धव ठाकरे यांच्या बाजूने निकाल फिरला. नेमकी काय आहे आजची सगळ्यात मोठी घडामोड? मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठी उलथापालथ होण्याची चिन्ह दिसू लागली आहेत. शिवसेना पक्ष आणि धनुष्यबाण चिन्हाच्या वादावरती सर्वोच्च न्यायालयात सुनावणी अखेर ज्येष्ठ कायदेतज्ज्ञ, सामाजिक कार्यकर्ते असीम सरोदे यांनी केलेल्या सगळ्यात मोठ्या दाव्यामुळे शिंदे गटाची आता मात्र पूर्ण झोप उडाली असून राजकीय वर्तुळात मात्र या घटनेने सगळ्यात मोठी खळबळ उडाली आहे. कोर्टाने शिंदे गटाचा गेम करून झोपवला आहे असे स्पष्ट विधान करत सरोदे यांनी आगामी काळ निकालाबाबत थेट भाष्य केल्याने शिंदे गटाची चिंता वाढलीय. तर उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये आशेची आणि जिंकल्याचं वातावरण निर्माण झालं आहे. सर्वोच्च न्यायालयातील सुनावणी महत्त्वाची असून या सुनावणीच्या दरम्यान शिवसेनेतील फूट, आमदार अपात्रता, पक्षाचं नाव आणि चिन्हाचा वाद हा गेल्या तीन वर्षांपासून राज्याच्या राजकारणाचा केंद्रबिंदू ठरलेला आहे. निवडणूक आयोगाने दिलेल्या निर्णयाला आव्हान देत ठाकरे गटाने सर्वोच्च न्यायालयामध्ये धाव घेतली होती. या प्रकरणी सुनावणी आता निर्णायक टप्प्यावरती पोहोचली असून न्यायालयातील निरीक्षणे पाहता शिंदे गटासाठी परिस्थिती प्रतिकूल असल्याचं अनेक कायदा तज्ज्ञांचं मत आहे. यावेळी असीम सरोदे यांनी मात्र खळबळजनक विधान करून शिंदे गटाची हवा टाईट करून टाकलेली आहे. डॉक्टर असीम सरोदे यांनी माध्यमांशी बोलताना अत्यंत ठाम शब्दात आपली भूमिका मांडलेली आहे. यामुळे शिंदे गटासाठी पक्षही जातोय, चिन्हही जातंय, चाळीस आमदार देखील अपात्र होत आहेत. या सगळ्या गोष्टी उद्धव ठाकरेंच्या बाजूने फिरता आहेत आणि ही चाऊल म्हणावी लागेल महाराष्ट्राच्या नवीन राजकारणाची, हे देखील या ठिकाणी लक्षात घ्यावे लागेल.
यामुळे उद्धव ठाकरे यांच्या कार्यकर्त्यांचा, शिवसैनिकांचा मुंबई या ठिकाणी अतिशय प्रदीर्घ जल्लोष हे देखील आगामी काळामध्ये महाराष्ट्राच्या राजकारणावरती सगळ्यात मोठी मोठा प्रभाव टाकणारा एक नवीन कार्यक्रम म्हणावा लागेल. सर्वोच्च न्यायालयाने घटनात्मक चौकटीतून हा खटला पाहिलाय. बहुमत नव्हे तर पक्षनिष्ठा आणि संविधान महत्त्वाचं आहे. शिंदे गटाचा राजकीय गेम आत्ताच संपलाय असं स्पष्ट मत डॉक्टर असीम सरोदे यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे निकाल आधीच ठरलाय का असा प्रश्न उपस्थित होत असून राजकीय चर्चेंना देखील उधाण आलं आहे. शिंदे गटात अस्वस्थता, पडद्यामागे हालचाली वाढल्या असून सरोदे यांच्या विधानानंतर शिंदे गटात प्रचंड संताप दिसून येत आहे. काही आमदार खासदारांनी दिल्ली व मुंबईत तातडीच्या बैठकांचा सपाट आढवल्याची जोरदार चर्चा आहे. सूत्रांच्या माहितीनुसार जर निकाल विरोधात गेला तर पुढील राजकीय वाटचाल काय यावर गंभीर चर्चा सुरू आहे. काही आमदार पुन्हा उद्धव ठाकरे यांच्या संपर्कात असल्याच्या बातम्या देखील समोर येत आहेत. ठाकरे गटामध्ये उत्साहाचं वातावरण. दुसरीकडे उद्धव ठाकरे गटात मात्र कमालीचा उत्साह असल्याचं दिसून येत आहे. न्यायालयावरती आम्हाला पूर्ण विश्वास आहे, सत्याचा विजय होणार असून अशी प्रतिक्रिया ठाकरे गटातील नेत्यांकडून आता स्पष्टपणे येऊ लागली आहे. ठाकरे गटाचा दावा आहे की मूळ शिवसेना कोणाची, पक्षघटना कोण चालवतं, निवडणूक आयोगाचा निर्णय किती घटनासंमत आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं न्यायालयात ठाकरे गटाच्या बाजूने देणार आहे. धनुष्यबाण चिन्हाची धनुष्यबाण चिन्हावर टांगती तलवार. या प्रकरणातील सर्वात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे धनुष्यबाण चिन्ह. हे चिन्ह शिंदे गटाकडे राहते की गोठवले जाते किंवा ठाकरे गटाला परत मिळते, याकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागलंय. कायदे तज्ज्ञांच्या मते जर न्यायालयाने निवडणूक आयोगाचा निर्णय रद्द केला तर शिंदे गटाला मोठा धक्का बसणार असून आगामी निवडणुकांमध्ये त्यांची रणनीती पूर्णपणे कोलमडून जाऊ शकते आणि त्यांच्या हातातून धनुष्यबाण चिन्ह ठाकरेंच्या हातात जाणार, हे देखील होऊ शकतं. राजकीय परिणाम दूरगामी. निकालाचे परिणाम केवळ शिवसेनेपुरते मर्यादित राहणार नाहीत. महायुती सरकारचे भवितव्य देखील भाजप शिंदे युतीतील ताणतणाव आगामी काळात वाढवेल. आगामी सगळ्याच निवडणुकांमध्ये त्याचा थेट परिणाम होईल. दिल्लीपासून मुंबईपर्यंत सत्ता केंद्रे सतर्क झाली आहेत. गेम विरोध संविधान. असीम सरोदे यांनी केलेले गेम हे शब्दप्रयोग राजकीय मानसिकतेवरती बोट ठेवणारे आहेत. त्यांच्या मते सत्तेसाठी केलेले राजकीय डावपेच न्यायालयात टिकत नाहीत. घटना, कायदा आणि लोकशाही यापेक्षा कुठलाही राजकीय फॉर्म्युला मोठा नाही असा स्पष्ट संदेश सरोदे यांच्या वक्तव्यातून जातो. सर्वोच्च न्यायालयाचा अंतिम निकाल अद्याप जरी आला नसला तरी देखील असीम सरोदे यांच्या भाकितामुळे राजकीय वातावरण तापलं आहे आणि हा निकाल शिंदे गटाच्या विरोधात लागू पड लागू शकणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. त्यामुळे हा निकाल उद्धव ठाकरे यांच्या पुनरागमनाचा मोठा मार्ग असेल हे देखील लवकरच समजेल. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा मोठा राजकीय भूकंप होण्याची शक्यता कोणीही नाकारू शकत नाही असं देखील मोठं वक्तव्य त्यांनी केलंय.
दुसरीकडे मित्रांनो, इकडे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजित पवार यांच्या जाण्याने नवीन राजकीय टोकही निर्माण झाल्याने पवार कुटुंबीय दोन्ही आता एकत्र येऊ लागले. त्यामुळे सुप्रीम कोर्टामध्ये अजित पवारांचे राष्ट्रवादी, शरद पवारांचे राष्ट्रवादी यांच्या यांच्यामध्ये असलेला वादंग आणि त्यांची असणारी सुनावणी ही आता होणार नसून यामध्ये मात्र दोन्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी एकत्र येणार असून दोन्ही आपले एकच पार्टी जाहीर करतील. त्यामुळे आता उरला निकाल फक्त उद्धव ठाकरेंचा आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेचा. या दोन पक्षांचा निकाल लागून महाराष्ट्राच्या राजकारणावरती त्याचे दूरगामी परिणाम आपल्याला पाहायला मिळतील अशी शक्यता नाकारता येत नाही. त्यामुळे उद्धव ठाकरेंनी येथे बऱ्यापैकी फिल्डिंग लावत आपल्या वकिलांच्या बाजूने संपूर्ण सुप्रीम कोर्टातील प्रदीर्घ अनुभव असलेली सगळ्यात मोठी वकिलांची फौज त्या ठिकाणी लावलेली आहे. या सगळ्या कारणांमुळे उद्धव ठाकरे यांचा विजय मात्र निश्चित मानला जात आहे. ठाकरेंची जमेची बाजू म्हणजे उद्धव ठाकरे यांच्या बाजूने संविधान आहे, यांच्या बाजूने घटना आहे. उद्धव ठाकरे यांच्या बाजूने अतिशय मोठ्या प्रमाणामध्ये पुरावे आहेत. या सगळ्या घडामोडींमुळे उद्धव ठाकरे यांच्या विजयावरती सुप्रीम कोर्टामध्ये सगळ्यात मोठी सुनावणी ठाकरेंच्या बाजूने होऊन येथे मात्र शिंदे गटाला पहिला मोठा झटका बसणार आहे. अठरा फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी हा निकाल सुरू होईल. अठरा, एकोणीस, वीस या तीन दिवसांमध्ये निकालाचं पूर्णपणे वाचन होऊन निकालाचा अंतिम निकाल देखील आपल्या समोर येईल. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणावरती याच उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे दोन्ही बंधू एकत्र आल्यानंतर पहिल्यांदाच ठाकरेंच्या हातामध्ये पक्ष आणि शिवसेना चिन्ह येऊन एकनाथ शिंदे यांचे शिवसेना पूर्णपणे अपात्र ठरेल अशी शक्यता बहुतांश राजकीय तज्ज्ञांनी आणि पत्रकारांनी देखील व्यक्त केली आहे. आता निकाल पाहण्यासाठी आपल्याला वेळ लागेलच, परंतु सध्या तरी मात्र महाराष्ट्राचं एकमेव मत की उद्धव ठाकरे यांच्या बाजूनेच निकाल लागायला हवा आणि ठाकरेच जिंकायला हवे, हे महाराष्ट्रातल्या मनातलं सत्य. आता काय होते ते आपणाला आगामी काळात समजून येईल. धन्यवाद.